तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, श्रावण महिना सुरू झाला की सगळीकडे भक्तिभाव, सात्विकता आणि अध्यात्म यांची एक वेगळीच ऊर्जा जाणवते. पण या पवित्र महिन्याबद्दल एक प्रश्न अनेकांच्या मनात सतत येतो, श्रावणात मांस किंवा मटण का खाऊ नये? हा केवळ धार्मिक नियम आहे की यामागे काही विज्ञान आहे किंवा याबद्दल आयुर्वेद काय सांगतो? मित्रांनो, आजच्या या माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एक वैज्ञानिक दृष्टिकोन आणि काही आयुर्वेदाच्या संदर्भ सुद्धा. तुम्ही मांसाहारी असाल किंवा नसाल तरी हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगी ठरेल, कारण तो आपल्या आरोग्याशी आणि ऋतूनुसार आहारशास्त्राशी जोडलेला आहे. चला तर मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, श्रावण महिना सुरू झाला की वातावरणात एक वेगळी शांतता आणि आध्यात्मिकता जाणवते. आपल्या पुराणामध्ये आणि पंचांगात या महिन्याला अतिशय पवित्र मानलं गेलं आहे. अनेक कुटुंबामध्ये उपवास, व्रत, जप, तप, मंदिर भेटी आणि सात्विक जीवनशैली याला विशेष महत्त्व दिलं जातं. पण ही परंपरा फक्त सात्विक भावना म्हणून नव्हे, तर आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप विचारपूर्वक घडवलेली आहे. यामागे आयुर्वेदाचा सुद्धा आधार आहे. मित्रांनो, श्रावण खरं तर पावसाळ्याचा मध्यबिंदू असतो. या काळात हवामान दमट असते, सूर्यप्रकाश कमी मिळतो आणि त्यामुळे वातावरणात आर्द्रता वाढते. याच काळात सूक्ष्मजीवाचं म्हणजेच बॅक्टेरिया आणि व्हायरसचं प्रमाण खूप जास्त होतं. त्यामुळे शरीरावर संसर्ग होण्याचा धोका वाढतो. अशा हवामानात पचनसंस्था सर्वात जास्त प्रभावित होते. आयुर्वेदामध्ये हे फार सुंदरपणे समजावून सांगितलं आहे की जठराग्नी म्हणजेच अन्न पचवण्याची नैसर्गिक शक्ती या ऋतूमध्ये मंद होते. आपण जे खातो ते नीट न पचल्याने शरीरात आम म्हणजे अपचित अन्नद्रव्य तयार होतं, जे अनेक आजारांना आमंत्रण देतं. त्यामुळे श्रावण महिन्यात अन्न हलकं, शुद्ध, पचायला सोपं आणि शरीराला बळ देणारं असावं असं आयुर्वेद सांगतो. हे केवळ परंपरा म्हणून नाही, तर आजच्या वैज्ञानिक दृष्ट्याही हे पूर्णतः योग्य ठरतं. मित्रांनो, आता मुद्द्यावर येऊया. मटण किंवा मांस का टाळावं याबाबतचे काही वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक कारणं आहेत, ते एकदा आपण समजून घेऊया. श्रावण महिन्यामध्ये मटण खाणं का टाळावं हा प्रश्न केवळ परंपरेचा नाही, तर आरोग्याच्या दृष्टीने विचार करायचा विषय आहे. खरं पाहिलं तर मटण हा तामसी, जड आणि चरबीयुक्त पदार्थ आहे. आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे की अन्नाचं पचन करण्यासाठी आपल्या शरीरात जठराग्नी म्हणजेच पचनशक्ती सक्रिय असावी लागते. पण श्रावण महिन्यात हा जठराग्नी मंदावतो. अशा वेळी शरीर मोठ्या प्रमाणात प्रथिने आणि चरबी असलेले अन्न नीट पचवू शकत नाही आणि त्यामुळे अपचित अन्न, ज्याला आम म्हणतात, शरीरात तयार होतं. हाच आम कालांतराने अनेक प्रकारच्या आजारांना कारणीभूत ठरतो. मटण पचायला अवघड असल्याने पोटात गॅस होणे, फुगवटा होणे, अपचन, ॲसिडिटी, थकवा जाणवणे आणि अगदी त्वचेच्या काही समस्या सुद्धा दिसून येतात.
पावसाळ्याच्या हवामानामध्ये ओलावा असल्यामुळे शरीर अधिक सुस्त होतंय आणि त्यात मटणासारख्या जड अन्नामुळे अजून जडपणा, आळस, चिडचिडेपणा वाढतो. आयुर्वेद सांगतो की ऋतूनुसार आहार हीच खरी आरोग्याची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे पावसाळ्यात हलका, पचायला सोपा आणि मनाला स्थिर ठेवणारा सात्विक आहारच शरीरासाठी योग्य असतो. मटणाच्या जडपणामुळे मिळणाऱ्या तात्पुरत्या चवीला बाजूला ठेवून आयुर्वेदाने सुचवलेल्या ऋतू अनुकूल अन्न सेवन करणे हेच खऱ्या अर्थाने शहाणपणाचं ठरतं. दुसरं कारण म्हणजे पावसाळ्यात अनेक प्रकारचे संसर्गजन्य आजारही वाढू लागतात. याच काळात सर्दी, ताप, डायरिया, टायफॉइड, कॉलरा, कावीळ असे आजार अगदी सहजपणे पसरतात. हे वातावरणात बॅक्टेरिया आणि विषाणूंना वाढण्यास अनुकूल ठरते. अशा स्थितीत मांसाहार करणे म्हणजे आपल्या शरीरावर एक प्रकारचा धोका ओढून घेणे होय. कारण मटण शिजवताना अत्यंत काटेकोरपणे स्वच्छता पाळणे गरजेचं असतं. पण दमट हवामानात त्यात थोडीशी कसूर झाली तर फूड पॉयझनिंगचा धोका निर्माण होतो. याशिवाय आपण मार्केटमधून आणलेलं मटण योग्य तापमानात साठवलं नसेल तर त्यात हानिकारक बॅक्टेरिया वाढतात आणि हे दूषित मांस खाल्ल्यास पचन तंत्रावरती ताण येतो, पोट बिघडतं, उलट्या होतात, जुलाब, ताप आणि इतर अनेक गुंतागुंतीचे आजार होऊ शकतात. म्हणून आयुर्वेद आणि आधुनिक वैद्यकीय शास्त्र सुद्धा पावसाळ्यात मांसाहार टाळण्याची शिफारस करतं. कारण हा निर्णय केवळ धार्मिक शिस्त म्हणून घ्यायचा नाही, तर आरोग्य टिकवण्यासाठी तो आवश्यक ठरतो. कारण जेव्हा हवामान शरीराच्या विरोधात असतं तेव्हा आहारात जास्त सावधगिरी आणि सुजाणपणा आवश्यक असतो. मित्रांनो, आपण आयुर्वेदाकडे केवळ एक जुनी चिकित्सा पद्धत म्हणून पाहत असलो तरी ती आपल्या जीवनशैलीसाठी अत्यंत बारकाईपणे मार्गदर्शन करणारी विज्ञान शाखा आहे. पावसाळ्यासारख्या ऋतूमध्ये शरीरात होणारे नैसर्गिक बदल आणि त्यावर आधारित आहार विहार याविषयी आयुर्वेदिक ग्रंथामध्ये खूप स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. चरक संहिता आणि अष्टांग हृदय या प्रमाणभूत ग्रंथामध्ये ऋतूनुसार आहार घेण्यावर जोर दिलेला आहे. यामध्ये लिहिलेले आहे की वर्षा ऋतू गुरु अन्न त्याज्यम, लघु आणि पथ्य आहार सेवन करणं हितकारक. म्हणजेच पावसाळ्यात जड अन्न टाळावं आणि हलका व पचायला सोपा आहारच घ्यावा. मटण किंवा मांस हे आयुर्वेदानुसार गुरु अन्न आहे. ते पचायला जड, शरीरात उष्णता वाढवणारं आणि दोषांचं संतुलन बिघडणारं असतं. पावसाळ्यात श्रावण महिन्याच्या काळात शरीरात वात, पित्त हे दोन्ही दोष नैसर्गिकरित्या वाढवतात. अशा स्थितीत मटणासारखं पित्तवर्धक अन्न घेतल्याने त्वचेसंबंधीचे विकार, जळजळ, अपचन, थकवा आणि मनस्थितीत अस्थिरता जाणवू शकते. म्हणून आयुर्वेद सांगतो की आपण जे खातो ते केवळ जिभेची चव भागवण्यासाठी नको, तर शरीरात कोणत्या ऋतूमध्ये कोणते दोष सक्रिय आहेत हे समजून घेऊन त्या आधारावरच आहार ठरवायला हवा. त्यामुळे श्रावणात मांसाहार टाळणं हे केवळ श्रद्धेचा नव्हे तर सुस्पष्ट आरोग्यशास्त्रीय निर्णय आहे. जर तुम्ही नेहमी मांसाहार करणारे असाल आणि श्रावण महिन्यात काही काळासाठी तो टाळायचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी चिंता करण्याचं काहीच कारण नाही. कारण मांसाहारातून मिळणारे प्रथिने आणि पोषण हे फक्त मटणातून मिळतं असं नाही, तर त्याचे भरपूर शाकाहारी पर्याय आयुर्वेद आणि आपल्या पारंपरिक स्वयंपाकघरात उपलब्ध आहेत. फक्त त्याकडे पाहायचा दृष्टिकोन बदलणं गरजेचं आहे.
मूग डाळ, मसूर, चवळी, राजमा, उडीद, टोफू, पनीर, दही, ताक, दूध आणि लोणी यासारखे पदार्थामध्ये शरीराला आवश्यक असणारे प्रथिने भरपूर प्रमाणात मिळते. विशेषतः मूग हे पचायला हलकं असून शरीराला थकवा न आणता आवश्यक ऊर्जा देणारं अन्न आहे. याशिवाय विविध भाज्या, सूप, उकडलेली भाजी, वरण भात आणि फळंही शरीराच्या पोषणासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. आवळा, बीट, पालक, गाजर आणि कोबीसारख्या भाज्यांमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स आणि सूक्ष्म पोषक घटक असतात. अशा आहाराचा सर्वात मोठा फायदा म्हणजे शरीराला तो पचायला हलका आणि स्वच्छ असतो आणि त्याच वेळी श्रावण महिन्याची सात्विकता यामुळे टिकून राहते. त्यामुळे तुमचं शरीर संतुलित राहतं आणि मनही प्रसन्न. हेच आयुर्वेदाचं खरं सौंदर्य आहे. तर मित्रांनो, आता आपण संपूर्णपणे समजून घेतलं की श्रावण महिन्यात मटण खाणं का टाळावं. यामागे केवळ धार्मिक भावना नाही, तर ठोस वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक कारणं आहेत. ही एक आरोग्यदायी निवड आहे, कारण पावसाळ्यात आपली पचनशक्ती कमकुवत असते, संसर्गजन्य आजार वाढलेले असतात आणि शरीर अधिक संवेदनशील झालेलं असतं. अशा वेळी तामसी, जड आणि उष्णता वाढवणाऱ्या अन्नपदार्थांपासून, विशेषतः मटणासारख्या पदार्थापासून दूर राहणं हे आरोग्यासाठी लाभदायक ठरतं. श्रावण महिना हा आपला शरीर मन शुद्ध करण्यासाठी एक संधी देतो. हे केवळ व्रत करणं किंवा उपवास करणं एवढ्यावर थांबत नाही, तर याचं खरं सार आहे आपल्या शरीराला ऋतूनुसार साजसे आणि पोषणदायी अन्न देणे. त्यामुळे या श्रावण महिन्यात तुम्ही एक नवा संकल्प करा, हलका, सात्विक आणि पचायला सोपा आहार घेण्याचा. मित्रांनो, आयुर्वेद आपल्याला नेहमी सांगते की अन्न हे औषध आहे, पण ते योग्य वेळी, योग्य प्रमाणात आणि योग्य ऋतूत घेतलं गेलं तरच ते शरीराला लाभदायक ठरतं. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेल या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.